आ, लोकर लोकर का लवकरात लवकर निर्णय उमेदवारी म्हणजे काय उर्वरित उमेदवार आहेत आणि त्याच्या घोषणा जर लवकर झाल्या तर निश्चित सर्वांनाच आज महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झालेत या संदर्भामध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या साठी त्या ठिकाणी विनंती करणार उमेदवार सीएम किंवा वरिष्ठ नेते आता जे भेटतील त्यांना सांगू माझ्या बरोबर आता त्यांनी पर, आता सांगितलं ना मुंबईला तुमच्या सर्व पत्रकारांना सांगितलं की काही बोडसेंच्या उमेदवारीसाठीच आग्रह या परंतु कालपर्यंत जे अजय बोरसे तुमच्या बरोबर होते तुमच्या उमेदवारी मागण्यासाठी त्या ठिकाणी साठीचं नाव चर्चेत आहे आणि इतर वेळेला ते तुम्ही सगळे सोबत जायचे मात्र आज असं काय घडलं की ते एकटे त्या ठिकाणी गेले आणि तुम्ही सोबत नाहीये हे बघाय माझ्या माहितीनुसार त्यांना आरतीसाठी बोलवलं होतं आणि ते आरती करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी केलेले होते सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे का आज महायुतीच्या ज्या उर्वरित जागा आहे त्यांचं वाटप म्हणजे त्यांच्या जागेच वाटप हे महत्वाचा पार्ट आहे त्यामधला तो निर्णय अगोदर होईल आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील अध्यक्ष असतील अं जसं आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब नाशिकच्या जागेचा शिवसेनेला जर सुटली तर त्याचा सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेब असणार आहे ते काय कोणाच्या सांगण्यावरून थोडी दुसऱ्याला मी दिल्लीला जर प्रत्येक वेळेस जातो तर गुढी उभारायचं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल या अनेक पारंपरिक आपल्या जी काय महाराष्ट्राची संस्कृती आहे ती दिल्लीमध्ये जाऊन करण्याचं गेले नऊ दहा वर्षापासून त्या ठिकाणी करतो आणि म्हणून आपण दिल्लीला गेलो निवडणुकीची गुढी होती का महाराष्ट्राची निवडणुकीची कुठे नाही आपण महाराष्ट्र सदन हे आपल्या सर्वच महाराष्ट्राच्या लोकांचं सदन आहे घर आहे आणि म्हणून तिथं बुढी उभारायला पाहिजे हा आपला एक मानस होता आणि आपण ती परंपरा सातत्याने चालू ठेवतो आपण मागचे दोन टर्म आपण खासदार आहात अनेक पाहिजे दल देखील मुख्यमंत्र्यांपासून ते दिल्लीपर्यंत आपण उपस्थित असता नाशिकच्या जागेसंदर्भात असं नेमकं काय झालं की इतकं वेळ लागतं म्हणजे आपल्याला वैयक्तिक काय कारण वाटतात कारण आपली नाशिक नाशिक असेल कल्याण डोंबिवली असेल ठाणे असेल मुंबई असेल त्या सर्वच निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये वीस जूनला त्या ठिकाणी वीस मे ला मतदान आहे आणि म्हणून ती पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटच्या टप्प्यात असल्या कारणानं त्या संदर्भामध्ये आज जे काही असलेले काही मतदारसंघात जाहीर झालेले एका तर काही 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 जागांवरती चर्चेचा विषय होतच ना काही मोजक्या जागेवरती या तिन्ही पक्षामध्ये चर्चा होतीच शिवसेनेला कुठली जागा सोडायची भाजपला कुठली आणि राष्ट्रवादीला कुठली तुमच्या नावाला काही भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी विरोध केला असं म्हटलं जाते साहेब नाशिकमध्ये काल त्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय की माझ्या कॅन्डिडेट म्हणजे माझ्या संदर्भात दिल्लीतून चर्चा झालेली आहे ता की दिल्लीतूनच सांगण्यात आलंय की नाशिकमधून कॅन्डिडेट हे निघाळ असतील मला असं वाटतं का या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवरती या संदर्भामधली चर्चा यापूर्वी पण झालेली आहे आणि निश्चित वरिष्ठ पातळीवरचे सर्व महायुतीचे निर्णय नेते सर्व हा निर्णय घेतील तुमचा अद्यापही कायम आहे का आणि आज नेमकी मुख्यमंत्र्यांकडे नेमकी काय मागणी करणार आज मुख्यमंत्री स्वतः काय भेटणार नाहीत परंतु आपण वरिष्ठ नेते जे काही भेटतील त्यांना हेच सांगणार का महा महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाले आणि म्हणून महायुतीचे देखील लवकरात लवकर व्हावेत हीच विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार नाही याच्यामुळे निश्चितच काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फरक पडतोच कारण दुसरे समोरचे विरोधी उमेदवार यांनी सगळीकडे प्रचार प्रसार सुरू केला आणि अनेक लोक त्यांना जॉईंट होत असतात समोर उमेदवार नसतो आणि म्हणून नंतर ही सर्वच मंडळींना पुन्हा परतनं काही प्रमाणामध्ये थोडं अवघड गोष्ट होऊन जाते आणि मग अवघड गोष्ट होती त्यामुळं मला असं वाटतं का लवकरात लवकर जाहीर होणं यासाठी आम्ही विनंती करतो घेतली माझी सर्वच आमदारांची भेट झाली त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आपण चर्चा पण केली का त्यांचा तसा विरोध नव्हता त्यांचं मत होत का आमच्या भाजपला ही जागा कशी आमचे तीन आमदार आहेत साठ पासष्ट नगरसेवक आहेत आणि म्हणून आम्हाला सुटावी हा प्रत्येक पक्ष दावेदारी त्या ठिकाणी करत असतो त्यांनी अजून एक गंभीर आरोप केला तुमच्यावरती की तुम्ही तुमच्या विकासाचं एक पुस्तक छापलं होतं त्या पुस्तकावरती जे म्हणजे पंतप्रधानांचे फोटो होते ना, ना राज्यते कुठले भाजपचे वरिष्ठ नेत्यांचे फोटो होते त्यामुळे नामदारीसाठी त्यांनी असिस्ट आम्हाला सुटावी हा प्रत्येक पक्षाचा दावेदारी पक्षाची आमचे मुख्य नेते यांच्यासाठी आपण जो काही आपला रिपोर्ट कार्ड आहे ते त्यांना सुपूर्द करायचं शिवसेना आणि धनुष्यबाण याचं रिपोर्ट कार्ड होतं आणि म्हणून ते पक्ष असल्या कारणानं इतरांचे कोणाचे आज ते गेले माझ्या माहितीनुसार मी त्यांच्याशी संपर्क साधला असता ते, सा, ते आरतीसाठी गेले त्यांनी सांगितलं की मी आरतीसाठी मला आणि मी आरतीसाठी त्या ठिकाणी गेलो समजा तुमच्या बरोबर आहे अचानक समजा पक्ष त्यांचं जी चर्चा चालू आहे त्यांचं जर नाव नाही तर तुम्ही त्याला मान्य करत मला असं वाटतं का निश्चित सर्वच जण सर्व आमचे पदाधिकारी असतील सर्वजण या, या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही महायुतीच्या उमेदवाराच काम करणार आहोत कोणताही उमेदवार दिला तरी तुम्ही त्यांच्या सोबत काम करा महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं असं सर्वांच मत आहे ना त्यामध्ये काही दुसरं काल आम्ही या अगोदरपासून तेच सांगतोय का ही जागा मुळात शिवसेनेची आहे पारंपरिकरित्या आणि म्हणून ही शिवसेनेला सुटावी हाच पहिला आग्रह आमचा आहे तो देखील आग्रह आमच्या मुख्य नेत्यांचा देखील मुख्यमंत्र्यांचा देखील तोच आग्रह कालपर्यंत आपण तुमचं नाव जे होतं ते शिवसेनेकडनं चर्चेत होतं किंवा तुमच्या नावावरतीच उमेदवार जे आहे ती शिवसेनेकडनं मागणी केली जाईल असं बोललं जातं अचानक पोरस्त त्यांचं नाव कसं समोर आलं नेमकं त्या नाव घेण्यामागे नेमकं काय करा प्रसार माध्यम आम्हाला कोणालाच माहित नाही आता ते स्वतः त्यांना विचारलं तर ते म्हणतात मी जरी आलो किंवा मागणी जरी केली तर ती बोडशेंसाठी करणार असं त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी आता बघितलं प्रसार माध्यमांवरती त्यांनी तशी मागणी केली म्हणजे सा, त्यांनी सांगितलं आपण म्हणतात महायुतीचा उमेदवार असेल तर काय महायुतीचे उमेदवार आणि जे आमचे मुख्यमंत्री महोदय जे सांगतील ते तर सर्वांनाच करावं लागेल परंतु तुमच्या कार्यकर्त्यांच्या आता प्रतुल सांगताय माहित नाही परंतु वायर स्पष्ट असं म्हणताय की जर शिवसेनेने जर हेमंत गोडसेंना उमेदवारी दिली नाही तर आम्ही हेमंत अप्पांच्या बरोबर बंड करण्याची देखील तयारी केलेली आहे अशा प्रकारची भूमिका कार्यकर्ते घेण्याच्या का मानसिकतेत आहे मला असं वाटतं का या संदर्भामध्ये अद्याप कुठलाही निर्णय झालेलाच नाही ही जागा सुट अधिकृतरित्या शिवसेनेला सुटती हा याची देखील घोषणा झालेली नाही पहिली जागा कुठल्या मतदार संघाची जागा कोणाला कुठल्या पक्षाला सुटते हा सगळ्यात पहिला भागे आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे वरिष्ठ नेते ज्यांना अधिकार आहेत ते नेते ने उमेदवारी द्यायची आदला बदलीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं विरोध होतो इकडे तुमच्या उमेदवारीला भाजपकडनं आग्रही मागणी केली जाते की जागा भाजपला देण्यात यावी एका बाजूला छगन भुजबळ ही आग्रही आहे मग या सगळ्या पेचामध्ये तुमच्या सारखे दहा वर्ष प्रतिनिधित्व करणारे लोक तुम्ही अडचण काय निर्मिती झाली वारंवार तुम्हाला मुंबईला जावं लागतंय ठोस काही होत नाहीये कार्यकर्ते अस्वस्थता त्यांच्यामध्ये बघायला मिळते मुद्दा असा आहे की मी जसं सांगितलं की आपली निवडणूक ही शेवटच्या टप्प्यात असल्या कारणानं आणि त्याचबरोबर काही जागेंच एकमत होत नव्हतं म्हणजे कुठल्या पक्षाला कुठली जागा सोडवायची मला असं वाटतं का हा तिढा सुटला तर निश्चित लवकरात लवकर उमेदवार जाहीर होतील शिवसेनेमध्ये भाजपाने गेला तर आम्ही त्याही वेळेस शिवसेना प्रमुखांच्या विचाराला धरूनच याच त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि मला वाटतं का जर तरचे प्रश्न आहेत ना ते भुष्बळ साहेब पुष्बळ साहेब दिल्लीतून त्यांची उमेदवारी निश्चित करून आता तुम्ही दहा वर्ष दिल्ली खासदार म्हणून काम केलं मग तुम्ही दिल्लीत त्या भाजपाच्या नेत्यांची चर्चा नाही केली तर त्यांना भेटले नाही खरं तर कुठलाही पक्ष म्हणजे मला जर माझ्या पक्षाचे शिवसेना पक्ष आहे तर आम्ही आमच्या वरिष्ठ लोकांशीच त्या संदर्भामध्ये चर्चा करणार